घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजच्या अन्नदाता या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पंढरपूर येथे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त जे भारत कृषी महोत्सवाचं आयोजन स्वर्गीय आमदार भारतनाना भालके फाउंडेशनच्या वतीनं युवा नेते भगीरथदादा भालके यांनी आयोजित केलेलं आहे आणि या जे कृषी प्रदर्शन आहे यामध्ये अनेक प्रकारचे पशुपक्षी हे इथं प्रदर्शनात आलेले आहेत. या प्रदर्शनामध्ये सगळ्यात जास्त आकर्षणाचा भाग जो बनलेला आहे तो म्हणजे गजेंद्र रेडा. खरं तर गजेंद्र हा सेलिब्रिटी रेडा म्हणून प्रसिद्ध आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं कृषी प्रदर्शन असतं तिथं हा रेडा जात असतो आणि या रेड्याचं वजन तब्बल 1.5 टन इतकं आहे आणि रोज याला जवळजवळ 2000 रुपयाचं खाद्य, त्यामध्ये सफरचंद असेल, 15 लिटर दूध असेल, असे वैरण असेल, असे वेगवेगळं खाद्य याला खुराक म्हणून द्यावं लागतं. सगळ्यात महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर कर्नाटक, आंध्र, maharashtra, तेलंगणा या राज्यामध्ये प्रसिद्ध असलेला हा गजेंद्र रेडा पंढरपूरच्या भारत कृषी महोत्सवमध्ये आपल्याला आलेला दिसत आहे. या रेड्याकडं संपूर्ण या प्रदर्शनामध्ये आलेल्या शेतकऱ्यांचा लक्ष केंद्रित होत आहे. लोक येत आहेत, हा रेडा पाहतायत, त्याच्याबरोबर सेल्फी काढून घेत आहेत, फोटो काढून घेत आहेत. लहान मुलं देखील या रेड्याच्या सोबत फोटो काढण्यासाठी उत्सुक असलेले दिसत आहेत आणि त्यामुळेच एखाद्या सेलिब्रिटीला जो भाव असतो समाजामध्ये तोच मान सन्मान या रेड्याला इथं मिळताना दिसून येत आहे. या रेड्याचे मालक जे आहेत ते ज्ञानेश्वर नाईक हे आपल्या सोबत आहेत आणि या रेड्याचं जे काही महाराष्ट्रामध्ये जे आकर्षण आहे ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहेत. नाईक साहेब, पहिल्यांदा तर आमच्या चॅनलवर खूप खूप स्वागत.
होय, नमस्कार हो, स्वागत.
तुमचं नाव आणि गाव सांगा पत्ता पूर्ण.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
बर. ह्या रेडा साधारण तुमच्याकडे कधी आला पहिल्यांदा? म्हणजे तुमचा म्हशीचा जो व्यवसाय आहे का तुम्ही हाऊस म्हणून रेडा घेतला होता?
नाही, आपली बी 50-60 म्हशी आहेत आणि ही आईला हरियाणाकडे आणलं तो 1 लाख, होय, 1,40,000 देऊन.
बर. हरियाणामधून? बर. कधी आणला होता?
आणून बी 6 वर्ष झाला, आल्यावर गेलेला आहे ती.
बर.
होय, आणि तेव्हा आणलं ते आपल्या घरी जन्मले. होय, हां, आली होती, जन्मले.
अच्छा, ह्याची आई तुमच्याकडे आली होती. हा, आणि तिथं तुमच्या घरी जन्मलाय.
होय,
बर. 6 वर्ष झाले, 7 वर्ष चालू आहे.
6 वर्ष जाऊन 7 वर्ष चालू आहे, चालू आहे.
बर. आणि मग जन्मल्यानंतर हा रेडा आपल्याकडेच ठेवायचा आणि त्याला असा मोठा करायचा, ही कधी ठरवलं तुम्ही?
बनवायचं. होय होय, ते जन्मल्यावर 1 लाख रुपयाला मागले तिला. होय, जन्मल्या 1 लाख रुपयाला.
जन्मल्या जन्मल्या. बर बर.
आणि तब्येत बी चांगलं होतं तिचं. तिची आई बघा 17-18 लिटर दूध देत होतं.
बापरे.
हा, एक ते सर जरा बी दूध काढलं आम्ही, सगळं हिलाच पाजलंय. होय, तसंच मग तब्येत चांगलं झालं हिचं.
बर बर
तसंच मग प्रदर्शन चाललंय.
बर.
मग कंपनीवाले बघा आता त्याला 3 वर्षाचं पाठीमागं 1.5 कोटीला मागितले त्याला.
3 वर्षाच्या मागे 1.5 कोटी रुपयाला मागितला
होय होय, आता आणि 2 कोटी पण ते होय मागायला.
आता. बर. कंपनीवाले मागतात बिडिंगसाठी.
होय हो, हा, ब्रिडिंगसाठी.
अच्छा. बर. मला सांगा, ह्याला पहिल्यांदा म्हणजे जन्मल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं की बाबा हा रेडा आपण पाळू शकतो, चांगला जगू शकतो, मोठा करू शकतो, परंतु ह्याला प्रदर्शनात घ्यावं किंवा बिडिंगला वापरावं ही सुरुवात कधी झाली? प्रदर्शनात कधी बसून आहे?
ते काय नाही, ते 1.5 वर्षापासून ती चालूच आहे होती.
बर.
होय, प्रदर्शन चालू आहे. मग तसंच तासगावात आल्यावर मग सांगली जिल्हा तासगावमध्ये आल्यावर तिथनं मग इथं पुढे चालू झालं.
हां हां. बर.
होय, ते सगळं पेपर TV मध्ये गेलं, मग सगळीकडे मग फेमस झालं ते.
हां हां हां. बर बर. किती प्रदर्शनं झाली आतापर्यंत आणि किती बक्षीस मिळाले रेड्याला?
आत्ता बघ ते एक 40 वर बक्षीस मिळाले, 40 प्रदर्शन झाले हो.
6 वर्षात.
होय, 40 वर झाली. आणि आता हिंद केसरी म्हणून 12 वेळा हिंद केसरी मिळाली तिला.
बर.
होय
सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे या रेड्याला हिंद केसरीचा 12 वेळा किताब मिळालेला आहे. राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या काही कृषी प्रदर्शन आणि स्पर्धा असतात त्यामध्ये हिंद केसरीचा किताब त्यानं 12 वेळा मिळवलेला आहे. असा हा गजेंद्र आपल्या सोबत आहे. बरं, मला एक सांगा, एवढा मोठा हा रेडा आहे गजेंद्र, त्याला मग खायला पण त्याच प्रमाणात लागत असेल, किती खायला लागतं?
होय, खायला दररोज 2000 जास्तीच आहे बा तिला.
किती?
2000 किती जास्त लागते हो.
2000 पेक्षा जास्त.
होय, दररोज बघा, दररोज 15 लिटर दूध आहे.
बरं, काय काय असतं त्याच्यामध्ये? बर
होय, एक 2-3 किलो चपूर चेंड आहे, एक 4 किलो आट्टा आहे आणि पेंड आहे, सगळे म्हणून एक वैरण, बाकीचं वैरण तसलं असं म्हणून एक 2000 जास्त खर्च आहे.
बर बर बर. मग मला सांगा, ह्या आता प्रदर्शन वगळता ह्या रेड्याचं उत्पन्न काय मग एवढा खर्च केल्यासारखं?
उत्पन्न बघा, ते एका म्हशीवर ब्रिडिंग करत होतो आम्ही. एका म्हशीला 2000 रुपये घेतो तेव्हा काय झालं, ते एक 4-5 म्हसरं गाव जात होती.
बर बर. 4-5 रोज.
होय, तेव्हा 10,000 रुपये इन्कम होत त्याचा. आता काय झालं, बोजामुळे म्हसरं टिकीन झाले, लई येत नाहीत, थोडं 2-3 2-3.
हम्म.
मग आपली घरचं दूध आहे घालून आम्ही जतन केलं होते.
हां. बर बर.
होय,
मग आता किती वजन असेल ह्याचं?
आता जरा कमी 1.5 टन वर आहे होते.
1.5 टनच्या वर असेल.
होय होय होय,
बर.
बरं, मला सांगा, ह्याच्यापासून होणारी जी काही पुढची असेल ब्रिडिंगमध्ये जन्माला येणारी जी काही रेडे असतील किंवा म्हशी असतील त्या कोणत्या हे कुठल्या जातीचा रेडा?
हे मुरा जातीचं आहे. ह्याची बी पिल्ली चांगली जन्मली होती. आपल्या इथे 10-12 पिल्ली आहेत होती तिची.
बर.
आणि आपली गावी तकडे इकडे म्हणून पिल्ली लय भरपूर आहेत.
इतर म्हशींना झालेली वगैरे.
हो, होय, झालेली आहे, चांगली आहे.
हां हां
आता आपल्या घरी जन्मलं हे पिल्लू.
हां.
हा, येलंय.
तुमच्या हां,
हा हा, हे पिल्लू येलेलं आहे. ते 15 लिटर दूध द्यायला पहिला.
म्हैस आहे काय?
म्हैस आहे.
हां, 15 पहिले येताला 15 लिटर.
हा, एक लिटर दूध द्यायला.
अरे बापरे, पहिल्यांदाच?
होय होय होय.
बर.
आणि आता ह्याचं भाऊ बोली आणि एक आपलं ह्याचं मुलगा आहे.
मुलगा. हां,
हा, ते बी चांगला आहे, तब्येत चांगला आहे. 1.5 वर्षाचा आहे. त्याला
ह्याचा मुलाचं तुम्ही जतन केलंय घरी त्याचं?
होय, जतन केलं. ते बी परदेशामध्ये बाहेर आता चाललंय.
बर, त्याचं नाव काय ठेवलंय?
त्याचं नाव बाहुबली आहे.
बाहुबली.
होय होय.
बर, तो किती वर्षाचा आहे आता?
ते 1.5 वर्षाचं आहे. ते तिचे एक 1700 700 परत आहे की.
वजन किती आहे त्याचं? 700 पर्यंत.
होय होय होय, आहे.
बर, आणि त्याला पण खायला पण असंच लागत असेल ना?
हो, आहे, खायला आहे त्याला, दूध आहे, पेंड आहे, आहे त्याला बी सगळं आहे आहे.
ह्याला जी खुराक आहे तसाच त्याला खुराक, थोडा कमी जास्त.
होय, कमी जास्त एवढंच.
बर, आता ही गजेंद्र जाईल तिथं लोक येतात, फोटो काढतात, कसं वाटतं तुम्हाला, काय भावना आहे तुमच्या?
होय, नाही, चांगला आनंद वाटतो. ह्याच्यामुळं आपलं बी नाव गाजलं. हा, पैसं येतंय जातंय ते का नाही, पैशाचं महत्व नाही हो.
हां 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 हां.
औस माणसाचं. होय, म्हणताना त्याला ऐकलं नाही हो.
बर.
जीवनात येऊन एक नाव करायचं म्हणून आपलं एक आशय हो.
हां. बर बर.
आपलं बघून एक आणि शेतकरी करावं, हा, असलं करावं म्हणून आम्ही दाखवासाठी आणलेलं आहे.
हां हां. बर, अशा प्रदर्शनामध्ये इतर शेतकऱ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी तुम्ही दाखवायला म्हणतात.
हा, दाखवा हा, एक करावं असं घरी.
हां. बर बर. आणि हे ह्याला जे म्हणजे आता खाण्याचा ह्याचं झालं, पण ह्याचा आरोग्याचा खर्च काय असतो? म्हणजे डॉक्टर वगैरे लागतो का ह्याला?
आणि तिला काय ना, कवा तब्येत कवा बिघडत नाही हो. हा, एकान ताप हे आला तर एक डॉक्टर आणून त्याला इंजेक्शन करतो.
नाही बिघडत. बर.
हा, विशेष काय त्याला जीवाला नाही. हा,
हां, आणि हे जी त्वचा हे जी तुकतुकीत राहते त्यासाठी काय काय करता म्हणजे?
त्याला बा दररोज आंघोळ घालायला पाहिजे हो. आणि होय, 2-3 किलोमीटर वाकिंग पाहिजे.
रोज
आणि मोहरे त्याला मालिश करतो. हा, मोहरी, हा, मालिश करायला पाहिजे.
मोहरीच्या तेलानं मालिश करतो. बर बर.
होय. आणि आम्ही कुठं पर्सन चला मग 1-2 लिटर अंगाला त्याला लावतो त्याला, हे त्याला हे हा खोबरेल त्याला म्हणा.
कसलं? खोबऱ्याचं
आणि दूध 1-2 लिटर लावतो आधी. होय होय होय, मोहरी त्याला ना मालिश करायची म्हणजे चमक येते.
अंगाला दूध लावतो. बर बर.
हा, म्हणजे चांगलं देत.
<laughs> खरं तर एखाद्या सौंदर्य सम्राज्ञीसारखीच याची बडदास्त आहे. याच्या अंगाला म्हणजे रोज ह्याला आंघोळ घातली जाते, मोहरीच्या तेलाने ह्याचं मालिश केलं जातं, त्वचा तुकतुकीत राहावी म्हणून दुधानं ही क्लिन्झिंग केलं जातं. जसं ब्युटी पार्लरमध्ये मिल्क क्लिन्झिंग करतात तसं ह्याला क्लिन्झिंगसुद्धा केलं जातं. आणि अशा पद्धतीनं खरं तर पशुधन हे भारतातील मुख्य व्यवसाय, म्हणजे शेतीबरोबरचा दुसरा पर्यायानं जो व्यवसाय आहे तो पशुपालन आहे. आणि पशुपालनामध्ये मध्यंतरीचा जो काळ होता तो थोडासा बॅकफूटवर होता, परंतु आता अलीकडच्या काळात खिलार असेल किंवा मुरा असेल, जाफराबादी असेल, पंढरपुरी म्हैस असेल, खिलार जनावरं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची जनावरं असतील, तर अशा देशी जनावरांची पालन करणे, पैदास करणे याकडं शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसत आहे. म्हणूनच अशा प्रदर्शनामध्ये गजेंद्रसारख्या रेड्याला या असा सेलिब्रिटीसारखा सन्मान मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi news.